अनेक आणखी आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात, आम्हाला बोलवलं नाही, अमुक नाही, तमुक नाही. काही लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही, आम्हाला बोलवलंच नाही. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे,
भाऊ, तुम्ही जर त्यावेळेस थोडा कानाडोळा केला असता तर हा सभागृहात दिसला नसता त्यावेळेस. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला जो ओरिजिनल OBC असेल त्याला आपण या ठिकाणी उमेदवारी सर्व पक्षांनी द्यावी. जो देणार नाही, ज्या बोगस कुणब्याला देईल त्याला आम्ही पाळल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाहीत. ही शपथ तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे. मी जास्त बोलणार नाही, मान्यवर जास्त असल्यामुळं मी सर्व मान्यवरांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी शांत राहा, सगळ्यांनी शांत राहा. हे बघा, या आपल्या OBCच्या मेळाव्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत, वेगवेगळ्या वेगवेगळ्या समाजाचे लोक आलेले आहेत. आपल्याकडे केवळ एकच समाज नाही आहे, ते दारू आणि वाळू चोरांचे सरदार, त्यांच्याकडे एकच समाज आहे. इथे 374 जाती आणि समाज आहे. आताच इथं एवढे सगळे समाज यांची नावं घेतली तरी अर्धा तास जाईल, आणि या सगळ्यांना भाषण करायला लावलं तर माझं भाषण रात्री 12 वाजता सुरू होईल. म्हणून सगळ्यांनी प्रत्येक समाजाच्या काही निवडक लोकांनी शांततेनं बोला. अनेक आणखी आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात, आम्हाला बोलवलं नाही, अमुक नाही, तमुक नाही. काही लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही, आम्हाला बोलवलंच नाही. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, अधिकार की लढाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. एवढी मी आपल्या सगळ्यांना, तुम्हालाही विनंती करतो, स्टेजवरचे आमचे सगळे जे आहेत नेते, सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.